श्री स्वामी समर्थ. कसे आहात मित्रांनो? मजेत ना असेल मदरा. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani Life या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता सध्या मी मुंबईमध्ये आहे आणि आज आपण चाललेलो आहोत ते अक्कलकोट, तुळजापूर, पंढरपूर असं सगळं देवदर्शनाला चाललेलो आहोत आणि आपण चाललो आहोत ते बालाजी टूर्स बरोबर. तर आपल्याबरोबर आपल्या Kokan आतले किंवा मुंबईतले आणखीन काही क्रिएटर्स, यूट्यूबर्स आपल्याला भेटणार आहेत आणि आम्ही सगळे एकत्र मिळून जाणार आहोत. तर आज संध्याकाळी हा प्रवास चालू होईल. आता मी सध्या आहे दादरमध्ये. आता इथून मी बिंदास मुलगीकडे जाणार आहोत आणि तिथून आपण संध्याकाळी एकत्र मिळून बस जॉईन करणार आहोत. तर या प्रवासादरम्यानच्या गमती जमती, हे जी आपले श्रद्धास्थानं आहेत त्यांना आपण भेट देणार आहोत. तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तुम्हाला देखील या ट्रिपने, या टूरने जर प्रवास करायचा असेल, म्हणजेच बालाजी टूर्सने जर तुम्हाला देखील हा सगळा अनुभव घ्यायचा असेल तर त्याचं बुकिंग कसं होतं, काय होतं, याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओद्वारे देणार आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मुंबईत मुसळधार पाऊस पडतोय. आता थोडी उसंत घेतली आहे, पण काल रात्री आणि आज सकाळी पण भरपूर पाऊस पडत होता. समोरच हे दादर स्टेशन आहे आणि बॅग पॅक करून झालेली आहे. आपण गौरीकडे निघायला चाललो आहोत. तर बॅगेमध्ये एक्स्ट्रा कपडे घेतलेत कारण पावसाळा आहे. छत्री देखील कॅरी करणार आहोत. ही मी गावावरून आणलेली बॅग आहे आणि या बॅगेमध्ये ओली झाले तरी ह्याला काय प्रॉब्लेम नाही, म्हणून ही बॅग मी कॅरी करतोय. चला आता आपण गौरीकडे निघूया. तर आता आपण आलो आहोत गौरीकडे.
तुमच्याकडे तुम्ही
गौरीची मम्मी, रोशन दादा, त्याच्यानंतर अक्षय दादा, सिद्धेश, मनीष आणि मालवणी हिरो गणेश, सर्वांचे लाडके अमोल सावंत.
हाय. रुद्र पळाला. गणेश.
आम्ही सगळेजण चाललो आहोत. कुठे चाललो आहोत?
अक्कलकोटला.
अक्कलकोटला. आणि कुठल्या टूर कंपनीने चाललो आहोत?
Balaji tours.
Yes, Balaji टूर्सने चाललेलो आहोत. सो आता फटाफट आम्ही रेडी होणार आहोत आणि सरळ बसमध्ये भेटल्यावर
अक्कलकोट, तुळजापूर आणि Pandharpur by Balaji tours and travels.
yes, आणि
Tushar हे त्यांचे कोऑर्डिनेटर आहेत, को फाउंडर आहेत, फाउंडरच आहेत बेसिकली. सो तुमच्यासोबत जाणार आहे.
नक्कीच. चला, श्री स्वामी समर्थ.
तर मित्रांनो, गौरीच्या मम्मीने गिफ्ट दिलेलं आहे आपल्याला, सरप्राईज गिफ्ट आहे, ते आता आपण घरी गेल्यावरच उघडू. आणि बालाजी टूर्सने प्रवास करण्याचं कारण एवढं आहे की त्यांच्या सगळ्या गोष्टी एवढ्या सिस्टमॅटिक आहेत की त्यांनी जेवढे पण प्रवासी आहेत त्यांचा एक ग्रुप केलेला आहे आणि त्या ग्रुपवर एवढे डिटेल्स माहिती पाठवली जाते ना की आता बघा, ठाण्यावरनं एक बस सुटणार आहे तर ती कुठे उभी राहणार आहे याची माहिती देखील त्यांनी दिलेली आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ज्या भक्तांचा पिकअप पॉईंट ठाणे तीनात नाका आहे.
त्यानंतर तुम्ही बघाल तर आता आम्ही जोगेश्वरीवरनं सगळे बसतोय, तर जोगेश्वरीवरनं बसचं लोकेशन कसं असणार,
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. जे बालाजी टूर्सच्या ऑफिसच्या इथून बस पिकअप करणार आहेत त्यांनी या बस स्टॉपवर यायचं आहे.
अशा प्रकारे सगळी माहिती ते देतात.
राम.
आणि त्यानंतर तुम्ही बघितलं तर बसचा त्यांनी फोटो देखील पाठवलेला आहे. बरेचसे त्यांचे व्हॉइस रेकॉर्ड्स पण पाठवतात ते, आपण काय कॅरी करायचं काय नाही काय कॅरी करायचं, सगळे इन्स्ट्रक्शन त्या ग्रुपवर मिळाले जातात. आणि तुम्ही बघाल तर कालपासून प्रत्येक तासाला किंवा 2 तासाने एक त्यांचा मेसेज असतोच आणि ही खूप चांगली सर्व्हिस ते लोक देत आहेत. तर आता आपण निघूया बस पकडण्यासाठी. तर मित्रांनो, जसं आम्हाला इन्स्ट्रक्शन दिलेलं, JVLRवर हा रामवाडी बस स्टॉप आहे आणि या बस स्टॉपकडेच ही बस आपली आलेली आहे. AC बस आहे, पुढे जाऊन तर मी दाखवीनच बसमध्ये. सो आम्ही आता तिघे तिघे जण आलो आहोत बॅग घेऊन. चला, ही आहे आपली बस, ज्या बसने आता आपण 3 दिवस प्रवास करणार आहोत. आज शुक्रवार, उद्या शनिवार आणि पुन्हा रविवारी रात्री आपण रिटर्न येणार आहोत. प्रवास कसा असणार आहे, काय आहे ते सगळं तुम्हाला डिटेलमध्ये मी दाखवीनच, म्हणजे तुम्हाला देखील या ट्रिपचा अनुभव नंतर घेता येईल. आणि AC बस सांगितल्याप्रमाणे AC बस आलेली आहे. आता या AC बसने आम्ही पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. आपण सामान सगळं डिकीमध्ये टाकलेलं आहे.
गणपती बाप्पा मंगल.
मोरया मोरया. चला तर आता 5 नारळ फोडून आता आपण पुढच्या प्रवासाला निघालो आहोत. श्री स्वामी समर्थ महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया, भद्रकाली माते की जय. चला आता आपण गाडीत जाऊया.
अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज के
जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. चला, सुरुवात झालेली आहे प्रवासाला. मागच्या 9 सीटवर आपण आहोत. तर आपल्याला हा किट मिळालेला आहे. आता किटमध्ये काय काय ते बघूया. कोलगेट आहे, त्याच्यानंतर डव शॅम्पू आहेत 2, त्याच्यानंतर मेडिमिक्सचे साबण आहेत 2, आणि यामध्ये आपलं I card आहे, जे सगळ्यांना I card दिलेलं आहे आणि आपल्याला घालायचं आहे. आणि त्यानंतर हे ब्रॉशर आहे. तर या गोष्टी आपल्याला या किटमध्ये दिल्या आहेत. आता गाडी आपली जेवणाला थांबणार, त्याच्या अगोदर सगळ्यांना आपल्याला हे आयडेंटिटी कार्ड घालायचं आहे, त्याच्यावर ही सगळी माहिती आहे. तर गाडी आता जेवणासाठी थांबली आहे. इथे फूड मॉलला थांबली आहे आणि वॉशरूमला जाऊन पुन्हा आपल्याला बसायचं आहे आणि आपल्याला कंटेनर मिळणार आहेत, आपले फूडचे पॅकेट्स मिळणार आहेत. आणि इथे आल्यानंतर समाधान बायग्या आपल्याला जॉईन झालेलं. तू दुसऱ्या बसमध्ये आहेस ना? दादा, तुमच्या चॅनलचं नाव काय?
लालबागकर साहिल.
येस. अरे सॉरी हा, मी पटकन ओळखलं नाही तुला. आणि कोण आहे? आणि कोण आहे? कोकणी निखिल.
सगळ्यांनी आपल्या बसकडे या दादा, 10 मिनिटं फक्त.
तुम्ही दुसऱ्या बसमध्ये आहात ना सगळे?
आम्ही ठाणे.
ठाणे.
10 मिनिटं बस थांबणार आहे.
पहिली भेट ना आपली? पहिली भेट. येस. आणि तुषार दादा देखील आहेत.
म्हणजे किती वर्षांनी. श्री स्वामी समर्थ.
येस, बालाजी टूरचे सर्वे सर्व आपण नंतर भेटणारच आहोत दादाला आणि सगळी माहिती अजून जाणून घेणार आहोत. चला, सो आपण वॉशरूममध्ये जाऊया आणि रिटर्न येऊया पटकन. गाडी फूड मॉलला थांबवल्यामुळे तुम्हाला वॉशरूम पण स्वच्छ मिळतात आणि पुन्हा तुम्हाला खाण्याची इतर ऑप्शन्स देखील मिळतात. तर आता आपण गाडीत जाऊया आणि आपल्याला जे पॅकेट्स देणार आहेत तर ते आपण खाणार आहोत. पण तुम्हाला इतर ऑप्शन फूड मॉलमध्ये गाडी थांबल्यामुळे देखील या ठिकाणी उपलब्ध आहेत.
तर आता आपलं रात्रीचं जेवण आलेलं आहे.
आपल्याला पापड नाही भेटला.
त्याच्यामध्ये व्हेज बिर्याणी आहे, रायता आहे, डिश आहे.
आपल्याला पापड नाही भेटला. माझ्या सर्वांना भेटला.
सो टेस्ट पण खूप चांगली आहे.
कदाचित तिला नसेल त्यांनी काढतो.
आता आपण पटापट जेवून घेऊया. चला तर जेवून आईस्क्रीमचा आस्वाद घेऊन मनीषने आईस्क्रीम स्पॉन्सर केलंय सगळ्यांसाठी.
नाही रे बाबा, मी नाही, गौरी नाही.
गौरी पवारने, अरे गौरी पवारने आईस्क्रीम स्पॉन्सर केलंय.
मग हे.
चला पुढच्या प्रवासाला निघूया.
हो चला, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
आता सकाळीच भेटूया.
सोडू काय गाडी?
श्री स्वामी समर्थ.
सोडू गाडी.
सुप्रभात मित्रांनो, आता आपण आहोत पंढरपूरला. विठ्ठल रखुमाई भक्तनिवास आहे हे. आणि पुढचा प्रवास कसा असेल किंवा पुढचा शेड्यूल कसं असेल ते आपल्याला दादा सांगणार आहे. आणि खूप मोठं भक्तनिवास आहे, आपल्याला आतमध्ये गेल्यावर कळेलच. तर इथे आपल्याला पहिलं फ्रेश व्हायचं आहे. सकाळचे वाजले आहेत आता 6:15. सो फ्रेश होऊया, नाश्ता करूया आणि मग पुढचं शेड्यूल काय आहे ते बघूया. भक्तनिवास पण फार स्वच्छ सुंदर आहे आणि त्याची वास्तुरचना देखील छान केलेली आहे. सो आपण आता सी विंगमध्ये 8 जणांच्या शेअरिंगच्या रूममध्ये जाणार आहोत आणि आपण सगळे क्रिएटर्स, यूट्यूबर्स सगळे एकत्र थांबणार आहोत. चला तर 8 जणांची शेअरिंग रूम आहे आपली, बरोबर ना? 8 जणांचीच आहे ना? अशी प्रशस्त रूम. आणि इथे good morning Indian, European, WC आणि इथे बाथ स्वच्छ आहे.
सुप्रभात मंडळी, आंघोळ बिंघोळ करून फ्रेश झालो आहोत. आता आपण कुठे जायचं आहे? नाश्त्याला.
नाश्त्याला.
आणि नाश्ता करून झाल्यानंतर विठ्ठल
विठोबा आधी पोटोबा मग विठोबा.
<laughs> तर विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेण्यासाठी आपण मंदिरात जाणार आहोत नाश्ता झाल्यानंतर. सो पहिला आपण नाश्ता करून घेऊया. मस्त स्वच्छ बाथरूम आणि सगळं स्वच्छ होतं ना, व्यवस्थित.
हो, एकदम नंबर.
मस्त आंघोळ झाले, फ्रेश झालेली आहे. एक अर्धा तासाचा झोप देखील आम्ही काढली आणि आता आपण चाललो आहोत नाश्ता करायला. तर मित्रांनो, आपण नाश्त्याला आलेलो आहोत आणि आजचं सकाळचं इन्स्ट्रक्शन इकडे आलेलं आहे, दादाने पाठवलेलं आहे. हे बघा, हे आजचे इन्स्ट्रक्शन आहेत. आजूबाजूला फिरण्याची काय काय ठिकाण आहे ते देखील त्यांनी पाठवलेलं आहे. किती वाजता पुन्हा यायचं आहे, या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. आणि आम्ही एकत्र आता नाश्ता करून विठ्ठलाच्या दर्शनाला जाणार आहोत. तर आपल्याबरोबर बायग्या देखील आहे, म्हणजे समाधान यादव. आणि समाधान यादवचा ब्रँड आहे बायग्या. टी शर्ट असतात ना आपल्याकडे, खरेदी करायची असेल तर कुठल्या साईटवर जायचं?
हो, बायगा.com त्याच्यावरती मिळतात सगळे टी शर्ट.
बायग्या.comवर. येस. तर तू फेटा नाही बांधत आहे?
असं नाही, थोड्या नंतर बांधेन आता.
ओके. तर लोक हो सगळेजण फेटा बांधत आहेत आणि फेटे बांधून आपण दर्शनाला जाणार आहोत. आणि सर्व भक्तगणांना बालाजी टूर्सकडनं मिळाली आहे ही बॅग, चांगल्या क्वालिटीची बॅग आणि किचन मिळाली ना, आणि ही किचन येस माझी इकडे. चला दर्शनाला. तर मित्रांनो, आपण मूळ मंदिराकडे आलेलो आहोत आणि मंदिरामध्ये आतमध्ये अलाव नाही आहे मोबाईल वापरणं. तर आपण इथे चप्पल आणि मोबाईल लॉकरमध्ये ठेवणार आहोत आणि विठुरायाच्या दर्शनाला आतमध्ये जाणार आहोत. तर मित्रांनो, एवढं सुंदर दर्शन झालेलं आहे. 2 तास आम्ही लाईनीत उभे होतो, पण दर्शनानंतर सगळा थकवा दूर झालेला आहे. खरंच खूप छान दर्शन आम्हाला मिळालेलं आहे. आता आपण पुढे मार्गस्थ करणार आहोत. कसं झालं दर्शन?
खूप छान. जेव्हा गर्भगृहात गेलो तर एकदम असं वाटलं की खरंच काहीतरी एक एनर्जी, पॉझिटिव्ह एनर्जी आहे आणि खूप छान वाटलं, खूप छान.
पॉझिटिव्ह एनर्जी आहे याच्यामध्ये.
म्हणजे चांगलं दर्शन खूप छान झालं.
काय सांगशील?
एकदम छान दर्शन झालं, साक्षात विठोबा समोर असल्यासारखं. आणि 2 तास लाईन मध्ये उभे होतो. खरं सांगतो, आतमध्ये गेल्यावर चरणाला स्पर्श केल्यावर एकदा वरती विठुरायाच्या चेहऱ्याकडे बघितलं आणि असं वाटलं विठुराया खरंच गालातल्या गालात हसतोय. एकदम छान दर्शन झालं, मन प्रसन्न झालं.
नक्कीच
आता कसला थकवा वाटत नाही. जाऊया रूम वरती, थोडं जेवण वगैरे करूया, आराम करूया आणि परत येऊया इकडे फिरायला.
नक्कीच. चला,
भारी.
आता आपण चाललो आहोत ते पुन्हा भक्तनिवासाकडे, आतमध्ये जेवायला जाणार आहोत. तर मी तुम्हाला सांगतो की या भक्तनिवासाकडनं जर मंदिराकडे जायचं असेल तर इथे शेअर रिक्षा मिळतात. अगदी 10 रुपयात तुम्ही मंदिराकडे पोहोचू शकता, अगदी 10 रुपयात. चला आता आतमध्ये जाऊया. तर आपलं हे ताट आहे, सेल्फ सर्व्हिस. आल्यानंतर लगेच आपल्याला गरम गरम जेवण. चला आता तिकडे बसूया आणि जेवणाचा आस्वाद घेऊया.
नाद नाही बालाजी टूर्सचा.
तर जेवणामध्ये 2 चपात्या, राईस, भेंडीची भाजी, तिखट डाळ, गोडी डाळ, श्रीखंड, चटणी आणि लोणचं आणि सलाड. चला तर मित्रांनो, जेवल्यानंतर जराशी वामुक्षी घेतली आणि आता वाजले 5:30 आणि आज आपण निघालो आहोत इतर आजूबाजूच्या परिसरात जी ठिकाण आहेत त्याला भेट द्यायला जवळपासच जाणार आहोत, बरोबर ना? तर जसे जसे लोक तयार होत आहेत तसे तसे आम्ही बाहेर पडतो. तर आता आपण आजूबाजूला कुठली मंदिरं आहेत, आजूबाजूला कुठली प्रेक्षणीय स्थळं आहेत त्यांना सगळ्यांना भेट देणार आहोत. तर तिकडे पुढे मंदिर आहे, आम्ही रिक्षाने इथे आलो तेव्हा ही लाईन जाते, आम्ही सकाळी घेतलेला आणि इथे आपण चंद्रभागेच्या तीरी चाललो आहोत. चला मित्रांनो, तुम्हाला ही जागा आठवते का? एका मूवीमध्ये इथे शूट झालेलं. तुला आठवते ही जागा?
हो, बघितलं मूवी मध्ये, एलिझाबेथ एकादशी मध्ये
हा, येस, एलिझाबेथ एकादशीमध्ये.
सीन तुम्हाला दाखवतो.
हा, येस. गौरी, ए गौरी, हे बघ, बांगड्या गरम, बांगड्या गरम. शॉर्ट इकडेच झालेला. मित्रांनो, आता आपण आहोत चंद्रभागेच्या तीरी आणि इथेच भक्त पुंडलिकाचं मंदिर आहे आणि ही आहे चंद्रभागा नदी. जर तुम्हाला इस्कॉन टेम्पलला जायचं असेल तर या बोटीने क्रॉस करून ते समोर इस्कॉन टेम्पलला देखील जाऊ शकता. 20-25 लोक असतील तर प्रत्येक जायचे 20 आणि यायचे 20. जर बोट तुमची 20-25 लोकांनी भरलेली असेल तर तो रेट आहे 20 रुपये जायचे, 20 रुपये यायचे, असा हा रेट आहे इकडे. इकडे तुम्ही बोट बुक करू शकता पुढे. आणि ही आहे आपली चंद्रभागा नदी. चंद्रभागेला पूर आला, पाणी लागलं वड्याला, रुक्मिणी म्हणते धाव विठ्ठला, पुंडलिक माझा बुडाला.
तर आम्ही आता बोट बुक केली आहे काकांकडे, 50 रुपये इच, जाऊन येऊन इस्कॉन टेम्पल. इथे आल्यानंतर पैसे द्यायचे, बरोबर ना? चला
चला तर मग.
चला तर मग.
चला तर.
तर आपण त्या काठावरून चंद्रभागेच्या या काठावर इस्कॉन टेम्पल इथे आलेलो आहोत आणि आता आपण या मंदिराला भेट देणार आहोत. तिथे आतमध्ये कीर्तन भजन चालू असल्यामुळे आपल्याला कदाचित कॉपीराईट येऊ शकतो, त्यामुळे आपण सगळे म्युझिकल शॉर्ट्स टाकू. काय म्हणशील समाधान, आज आपण चंद्रभागेच्या तीरी उभे आहोत, तुझ्या नावातच समाधान आहे, सो समाधानीच माणूस आहेस तू. तर इथे आल्यावर कसं वाटतंय?
खूप छान, प्रसन्न वाटतंय. पहिल्यांदाच आलो आहे पंढरपूरला आणि चंद्रभागेमध्ये आलो आहे, त्यामुळे ते तीरावर उभं राहून खूप प्रसन्न, पॉझिटिव्ह वाटतंय.
नक्कीच नक्कीच,
आणि एकंदरीत ओव्हरऑल जो फिलिंग आहे ते बरोबर आणि खूप छान वाटतं येऊन इथे थांबून.
पॉझिटिव्ह वाईब्स आहेत सगळे. तर आपण इस्कॉन टेम्पलमध्ये जाऊन दर्शन घेतलेलं आहे. आता आपण पुन्हा पंढरपूर म्हणजे त्या तीराला जाणार आहोत. तिथे काही आपल्याला शॉपिंग करायची आहे, काही वस्तू घ्यायच्या आहेत, प्रसाद घ्यायचा आहे आणि ते झाल्यानंतर मग आपण रात्री जेवायला आपलं जे भोजनालय आहे त्या ठिकाणी आपण जाणार आहोत.
तर आता आपण पुन्हा जेवायला आलो आहोत त्याच जागेवर सकाळच्या. आता जेवणात काय आहे बघा, बटाट्याची भाजी आणि या सगळ्या गोष्टी आहेत. दादा, खूप छान दिवस गेला आजचा, धन्यवाद.
हा, धन्यवाद.
आणि खूप छान दर्शन देखील झालं आणि फूड पण खूप छान होतं, त्याबद्दल श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामींची कृपा.
नक्कीच. तर मित्रांनो, आता आपण पंढरपूरकडनं अक्कलकोटकडे प्रस्थान करणार आहोत. आता वाजलेत सकाळचे 4:30 आणि आतापर्यंतचा जो प्रवास होता तो मी या व्हिडिओमधनं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, तुम्हाला देखील या सगळ्या गोष्टीचा अनुभव घ्यायचा असेल, तुम्हाला देखील बालाजी टूरने ही ट्रिप ला जायचं असेल तर नक्कीच तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. नक्कीच तुम्हाला एक चांगला अनुभव या ट्रिपमधनं मिळेल. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरी करो.